त्याच्यात बरं नाही तर काही. अरे आम्हाला एवढे अक्कल आहे ना, आम्ही जे करतो. मला सांगा, आजकाल एवढं अवघड झालंय, नाव टाकलं की, आणि मी काय मोठा प्रकार नाही केला, ते कागद काढले म्हणजे ते तुम्हालाही मिळतात. तर माझं नाव टाका ना, काय काय माझ्या नावावर सगळं मिळतं ना. मी तरी IT return भरतो, जे जे काय माझ्याकडे आहे ते सगळं मी इन्कम टॅक्सला प्रोड्यूस केलेलं आहे. मग त्यात काय तुम्ही नवल करताय? म्हणजे ते क्लिअर कट आहे आपलं. आणि ज्या कंपन्या मित्रांनी काढल्या सांगितल्याप्रमाणे इनिशियल स्टेजला कंपनी पेड कॅपिटल 5 लाखाच्या आत आहे तुमचं, पण 5-50 कोटीचं आहे. माझ्यासोबत माझे सहकारी आहेत, त्यांनी परवा आरोप केला साहेब की बगल बच्चे मोठे केले, बगल बच्चे मोठे झाले. अरे माझे कार्यकर्ते, पदाधिकारी जे पक्षासाठी राब राब राबतात, माझ्यासाठी काम करतात, ते मोठे झाले तर मला अभिमान आहे. का सायकल हो का मोटरसायकल घेऊन फिरा, मोठं होऊ नये. आणि तुम्ही काय करत होतो? कलतानी पोत्यावर बसून पंक्चर करणारा माणूस, पंक्चर ते फॉर्च्युनर ह्याचा प्रवास सांगावा त्यांनी. ड्रायव्हर त्यांचं काय झालं? ड्रायव्हर कुठे त्यांचा? प्रॉपर्टी लिहून हाकलून दिले पुण्याला, ते पुण्याला ड्रायव्हर त्यांचा. विचारा आशूमध्ये जाऊन कोणाला तरी. जमिनी बळकाचं काम तर ते करतात, आम्ही हडप करत नाही कोणाचं. अरे त्या संत शिरोमणी मारुती महाराजांच्या नावानं आपलं दैवत आहे ते, पतसंस्था काढली, 400 कुटुंब उद्ध्वस्त केले ह्या गबरून, 400 कुटुंबाची वाट लावली, 400 कुटुंब ते जोडीला पाठवले. आणि मी मात्र तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मागच्या 10 वर्षामध्ये मी सत्तेमध्ये आहे, काम करतो. 5000 पेक्षा जास्त कुटुंबाला मी उभं केलंय. तुम्ही होता साक्षीला, तुम्ही भाषणं ऐकलेत, ज्यांना ज्यांना उभं केले ना, तुम्ही भाषणं स्वतः ऐकलेत पत्रकारांनी. अजून पण लिंक आहे फेसबुकला, बघा जाऊन. अरे ठीक आहे, मला मान्य आहे, माझ्या सोबतची मोठी झाली, तुमच्या सोबतची पिऊन मेली, प्रॉपर्टी विकून नागिवून गेली. त्यामुळं तुमचं घर काचच आहे, दगड नका मारू, अजून तर सुरू केलं नाही. कारण मला साहेब पण परवा बोलले की जाऊ दे, कशाला नाव घेता कोणाचं, कशाला बोलतो. आता साहेबाला समोर मला बोलायला कसं वाटणार आहे? पण ठीक आहे, असो, आपण विकासावर बोलू.
शहरात कधी आले का ते आमदारच्या 10 वर्षाच्या काळामध्ये? नाही. ढवारा खायला आले, शहरात पण ढवारा, शेतात पण ढवारा. अरे आम्ही कधीही एखादं काम कुणाला दिलं असेल अपेक्षा नाही केली. अनेक लोक साक्षीदार द्या औसा शहरामध्ये, सरपंचाला विचारा कुणी आपण, पण आम्ही निरपेक्षपणे काम केलं. साहेब असतील, आम्ही असतील, आम्ही कधी अपेक्षा नाही केली. या शहरामध्ये त्यांना येण्याचा, मतं मागण्याचा काही अधिकार नाही. जर आले तर पतसंस्थेच्या पिग्मी एजंटांनी, त्या मोरेंनी त्यांना विचारलं पाहिजे. आता शिवाजीराव माने म्हणले काय तर पितात म्हणून, ते काय तर ब्रँडचं नाव घेतले बघा ते. अरे ते ठीक आहे, घासड बी प्यावा रेवाना, राशन दुकान, काळी पिवळी, घासलेट, हायवे. त्यामुळं त्यांना बोलायचा काही नैतिक अधिकार नाही. एक माणूस दाखवा आम्हाला, बोर्ड दाखवणार. 24 कॅरेट सोनं आहे आमचं, तुम्हाला डागच डाग लागलेला आहे. आणि याच औसा शहरामध्ये इतके प्रकल्प अडकले होते. साहेबांनी पंचायत समितीची बिल्डिंग बांधली, तहसील बांधलं, कोर्ट आणलं, आम्ही बस स्टँड आणलं, आम्ही हॉस्पिटल आणलं. आता भविष्यामध्ये आपल्याला स्वच्छ, सुरक्षित आणि मग सुंदर औसा करायचा आहे. साहेब, आपला संकल्प आहे, तुमच्या पाठिंब्याची आम्हाला गरज आहे. या औशामध्ये एकाही महापुरुषाचा पुतळा नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा लांबदऱ्याला एकदम भव्य दिव्य उभा केला. येणाऱ्या काळामध्ये या शहरामध्ये आपल्याला स्टॅच्यू पार्क करायचा आहे आणि त्या पार्कमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा बसवेश्वर महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, माता अहिल्या असतील, ही पाचही महापुरुषाचे पुतळे आपण एक प्रेरणादायी पुतळा आपण स्टॅच्यू पार्क उभा करण्याचा संकल्प केलेला आहे.
त्याचबरोबर आमच्या माता भगिनी सुरक्षित राहिल्या पाहिजे. सकाळी सकाळी फिरायला जातात, चुकीची घटना घडू नये, कारण आमच्या भगिनी काय पहाट 5 वाजता, काही 6 वाजता त्या मुक्तेश्वर रोडला जातात. साहेब, आपण 4 कोटी रुपये ठेवलेत, नगरपालिकेकडे आणून ठेवले. आपण संपूर्ण औसा शहर हे सीसीटीव्ही अंडर आणणार आहे. संपूर्ण औसा शहर, औसा शहरातला चप्पा चप्पा, गल्ली गल्ली हे संपूर्ण सीसीटीव्ही अंडर येणार आहे. उद्देश काय? आमच्या माता भगिनी, आमची लेकरं हे सुरक्षित राहिली पाहिजे, चुकीची घटना घडता कामा नये. म्हणून मंत्रालयासमोर जे कॅमेरे आहेत ना, तसे कॅमेरे आणणार आहे. अमावस्येच्या रात्री सुद्धा काय घडलं ना, ते सुद्धा दिसलं पाहिजे. त्यामुळं आमच्या बहिणी सुरक्षित राहतील अशी व्यवस्था आम्ही निर्माण करतोय. पण एक सगळ्यांना करावं लागेल, आपला स्वच्छ औसा करायचा ना, तर आपण सगळे संकल्प केला पाहिजे की ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा करायचा आहे. त्या कचरा कोणतेच टाकायचा आहे. सुपाऱ्या खाऊन कुठेही पचपच फुकत बसायचं नाही. मी पानपट्टीची बैठक घेणार आता झाल्यावर नंतर लवकरच. डबे करून ठेवायचे सगळ्यांनी जास्तीच्या जागी. सिगरेट फुकून कुठे टाकायचं नाही, त्यातच टाकायचं आहे. स्मोकिंग झोन करूया आपण येणाऱ्या काळामध्ये, करू. आपण त्या मार्गाने चाललोय. मुंबईच्या धर्तीवर टॉयलेट औरंगाबादला सुद्धा नाही, ते आज औशामध्ये आहे. स्वच्छ औसा आपल्याला करायचं आहे. हे ठीक आहे, काही गोष्टी आपल्याला वेळ लागेल, पण आमच्या बहिणीला सांगतो सगळ्या, शेजारणीचा राग आला की कचरा टाकायचा नाही बाजूला, आपल्या आपल्या कचरा कुठे टाकायचा आहे. नाहीतर काल नाही कुठून करा ते उंच दार कचरा टाकता नेऊन, असलं करायचं नाही. लाडक्या बहिणी तुम्ही आमच्या लाडक्या बहिणी परत राहून गेलं, साहेबांना बोलायचं आहे, मला जायचं आहे. त्यामुळं आपण संकल्प करूया सगळेजण मिळून की स्वच्छ, सुंदर, तर सुरक्षित. सुंदर नंतर करू, आपल्याकडे सुंदर करायला भरपूर स्कोप आहे. आपण तिन्ही तलाव डेव्हलपमेंटसाठी आपण जवळपास 12 कोटी रुपये आणलेत, बरोबर आहे ना? ते ठेवले वर्क ऑर्डर करून, आता ते करूया ते पण. पण या निमित्तानं काही अतिक्रमण काढल्याबद्दल काही तक्रारी आल्या आमच्याकडे, तुम्हाला मी गॅरंटी देतो, आपण अतिक्रमण काढले जरी असतील तरी त्यासमोर 10 ते 13 करोड रुपये आपण आणलेले आहेत. आणि डिपॉझिट वर्क आहे, कॉम्प्लेक्स बांधूया आणि ज्यांना ज्यांना तिथून काढावं लागलं की निघाले त्यांना प्रथम प्राधान्य देऊन त्यांना विस्थापित करूया.
हाही शब्द तुम्हाला मी पण देतो. करू, उत्पन्न वाढलं पाहिजे आणि स्वच्छ औसा करण्यासाठी आपण मिशनवर काम करतोय. साहेब, हे जे आपण पैसे आणले, आपण जे कॉम्प्लेक्स करतोय, आता SBI bank पण आहे ना, ती पण आपण पंचायत समितीमध्ये ट्रान्सफर केली आहे, कारण तिथं रस्त्यात गर्दी खूप व्हायला लागली. त्यामुळे या दोन्ही ठिकाणी कॉम्प्लेक्स करून डिपॉझिट आपण घेणार आहे तुमच्याकडून आणि ते डिपॉझिट बँकेत डिपॉझिट करायचं आहे SBI बँकेमध्ये, आणि त्या डिपॉझिटवर स्वच्छता कर्मचाऱ्याचा पगार आणि लाईट बिल भागवलं जाईल, असा प्लॅन आहे आपला. त्यामुळे माझ्याकडे व्हिजन तयार आहे, माझा प्लॅन तयार आहे, ब्लूप्रिंट तयार आहे औशाची, शहराची, ग्रामीण भागाची. त्याच्याकडे ना नीती ना नियती, ना विजन ना काय प्रोग्राम. एकच विजन, एकच प्रोग्राम, काही नाही बाकी. तुम्हाला जर खरं सांगतो सत्तेवर, तुम्ही जर फोन केला, साहेब पत्र पाहिजे हो, कुठे येऊ, कुठे जावं लागेल, थिएटर जावं लागेल, अशी घरात जातो. या औसा शहराच्या विकासासाठी आपण आता MIDC नवीन आणलेली आहे, बेरकुलला MIDC नवीन आणली आहे. चौतर्फा विकास आहे. साहेबांनी पहिलं स्वप्न बघितलं, लातूर गुलबर्गा ट्रेन औशावरून न्यायचं. साहेब, आपण दोघं मिळून जाऊन नितीनजींनी सांगितले बरोबर आपल्याला, आणि जाऊन बसून तुमचं स्वप्न तुमचा भाऊ पूर्ण करेल, तुम्हाला आश्वासन देतो. आणि या निमित्तानं मला खात्री आहे, या लाडक्या बहिणीला आता 1500 मिळत आहेत. आमचं सरकार आल्याबरोबर पहिल्याच महिन्यामध्ये 2100 रुपये करणार आहे. शेतकऱ्यांना आवाहन करतो, सोयाबीनच्या लाल पट्ट्या जपून ठेवा. हमी भाव 4892 रुपये आहे. तुम्ही आज 4000 विकला असेल, 892चा फरक तुम्हाला मी एक महिन्यात देणार आहे. काळजी करू नका, तुम्हाला संपूर्ण लाईट मोफत आहे शेतकऱ्यांना. तुम्ही आता मोफत म्हणलो तर आमचं बिल आलं म्हणून, तुम्हाला नाही, दुकानदाराला. साहेब तुम्ही म्हणलं तर आमचं काय आहे? त्यामुळं हे सरकार, महायुती सरकार शेतकऱ्याला केंद्रबिंदू म्हणून काम करतं, सर्वसामान्यांचा विचार करतं. आमच्या महिला आम्ही सक्षम केल्या, सक्षम करतोय. खूप काय बोलण्यासारखं आहे, खूप काय बोलता येईल, खूप काय करण्यासारखं आहे, खूप काय करता येईल. काय केलंय, काय राहिलंय, काय राहिलं असेल, काय चुकलं असेल तर माफ करा. येणाऱ्या काळामध्ये सगळं काही स्वप्न पूर्ण करू. उद्याच्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये तुमच्या अभिमन्यू पवारला कमळाच्या चिन्हावर 2 नंबरला बटन दाबून प्रचंड मतांना विजय करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. माननीय प्रसादजींना विनंती करतो की त्यांनी माईक घ्यावा.
आजच्या या प्रचार सभेमध्ये ज्यांच्या प्रचारार्थ आपण आज या ठिकाणी एकत्रित झालेले आहोत ते आपले महायुतीचे उमेदवार, या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय अभिमन्यू पवार साहेब, या व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष किरण उटगेजी, धाराशिवेजी, दुसरे माजी नगराध्यक्ष फेसेजी, हनुमंत रासेटेजी आणि ज्यांनी आपल्या पक्षामध्ये ज्यांनी प्रवेश केला मंथन मिटकरीजी, व्यासपीठावरील सुनील उटगेजी, इतर सर्व मान्यवर, परिसरातून आलेले आमचे सर्व सहकारी मित्र, पत्रकार मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की येत्या 20 तारखेला आपल्याला या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं सामोरं जायचं आहे. आता फक्त 3 दिवस राहिले, निवडणूक ही शेवटच्या टप्प्यामध्ये आहे आणि या निवडणुकीमध्ये मला वाटतं आम्ही ही 5वी 6वी सभा असेल औसा मतदारसंघामध्ये. प्रत्येक सभेमध्ये आम्ही पाहतोय की अतिशय चांगल्या अशा प्रकारचं प्रतिसाद लोकांचं या ठिकाणी आपल्याला दिसून येत. लामजाण्याला सभा झाली, प्रचंड माणसं त्या ठिकाणी उपस्थित होती. आज औशामध्ये सुद्धा मोठी उपस्थिती आहे, काल मातोळ्याला सुद्धा मोठी उपस्थिती होती. आणि म्हणून निवडणुकीमध्ये लोकांचा सहभाग, लोकांचं सहकार्य, लोकांची उपस्थिती ह्याला अधिक महत्व आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि ज्या वेळेला लोकांकडे आम्ही बघतोय त्यावेळेला सुद्धा मनापासूनचा आम्हाला आनंद वाटतो, कारण आमच्या माता भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत, आमचे तरुण मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत, आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. आणि विशेष करून पत्रकार, मी आपल्याला अतिशय आवर्जून सांगू इच्छितो, सभेमध्ये जर आपण पाहिलात सर्व जाती धर्माची माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे ही सभा एक राष्ट्रीय एकात्मतेची सभा आहे असं म्हणलं तरी सुद्धा वावगं होणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या सभा निवडणुकीमध्ये होणं निवडणुकीच्या दृष्टीनं सुद्धा खूप मोठं महत्वाचं आहे. आम्ही पाहतोय आल्यानंतर कोण आहेत, कोण उपस्थित आहेत, कोण कसे आहेत, पाहिल्यानंतर एक अतिशय चांगलं चित्र या ठिकाणी दिसून येत. आणि म्हणून मी अभिमन्यू पवारजींना मनापासून धन्यवाद देतो की आपण म्हणालात आता की विकासाच्या सोबत आम्ही सामाजिक समतोल सुद्धा राखण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. आपण म्हणालात आम्ही बसवराज पाटलांचा वारसा चालवला. खरं हे पाहिल्यानंतर खरंच तो विचाराचा वारसा आपण चालवला, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. कारण याची गरज आहे, ही काळाची गरज आहे. एक लोकप्रतिनिधी हा सर्वांचा असतो. सर्व समावेशकता हा लोकप्रतिनिधीमध्ये असणं हे अतिशय आवश्यक आहे, ते वैशिष्ट्य आहे. त्याच्याशिवाय आपण आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून म्हणून घेण्याचा नैतिक अधिकार आपल्याला मिळत नाही. आणि म्हणून या औसेकरांचं एक प्रकारचं या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आपण एकीकडे सामाजिक समतोल राखण्याचा प्रयत्न करतो आणि एकीकडं विकासाच्या बाबतीमध्ये आपण सातत्यानं प्रयत्न करतो. आणि म्हणून गेल्या या 15 वर्षामध्ये हे जर चित्र आपण पाहिलं तर भविष्यामध्ये हा औसा तालुका सर्व धर्म समभाव आणि विकासाचा मॉडेल झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी आज आपल्याला सांगू इच्छितो. आणि ते करणं आवश्यक आहे, महत्वाचं आहे. आणि म्हणून याचा मला मनापासूनचा आनंद आहे की अभिमन्यू पवारजी या ठिकाणी या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक लक्ष ठेवून आपल्यावरती जी जबाबदारी लोकांनी टाकलेली निवडून देऊन ती जबाबदारी आपण अशा विचारानं पार पाडली पाहिजे, अशा विचारानं ते पार पाडताय. आणि म्हणून त्यांना मदत करणं, त्यांना सहकार्य करणं, त्यांना परत आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी देणं, या तालुक्याचा परत एकदा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना निवडून देणं, मला वाटतं हे मतदारांचं आद्य कर्तव्य आहे. असं म्हणलं तरी वावं होणार नाही. आणि याच्यामध्ये आपण कुठंच कमी पडायला आणि आम्ही नेहमीच बघतोय की सातत्यानं पत्रकार उपस्थित आहेत. इथले पत्रकार फार हुशार आहेत, भयंकर.
खरं म्हणजे खरंच कौतुक आहे. तिथल्याच पत्रकारांनी माझी आणि त्यांची ओळख नसताना लिहून दिलं की या तालुक्यामध्ये बसवराज पाटलांना तिकीट मिळावं. खरं आहे का नाही म्हणता हे? तुमची माझी भेट सुद्धा झाली, बोलणंही नव्हतं, कधी पाहिलंही नव्हतं, आणि या माणसांनी लिहिलं की या मतदारसंघामध्ये बसवराज पाटलांना तिकीट मिळावं. मला आश्चर्य वाटलं, हा माणूस कोण असेल की त्यांनी मला तिकीट मिळावं असं म्हणणार आहे. मला तरी भेटले बी नाही, बोलले बी नाही. आणि त्याच्यानंतर मला तिकीट मिळाल्यानंतर त्यांची माझी भेट झाली, त्यांच्याशी मी चर्चा केली की तुम्ही कशासाठी हे मला तिकीट मिळावं असं म्हणलं. ते म्हणाले.